तर MIMचे नेता asaduddin owaisi यांनी मंगळवारी नवा वाद निर्माण केलाय. लोकसभा सदस्य म्हणून शपथ घेताना त्यांनी पॅलेस्टाईनच्या समर्थनार्थ घोषणा दिली आहे. अर्थात ही घोषणा लोकसभेच्या पटलावरून काढून टाकण्यात आली आहे. मात्र सत्ताधारी पक्षाकडून ओवैसी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात येते आहे. दरम्यान जय पॅलेस्टाईनच्या नाऱ्यावरून रणकंदन माजलं असतानाही असदुद्दीन ओवेसींनी माफी मागण्यास नकार दिलाय आणि मी माझ्या वक्तव्यावर ठाम आहे असं देखील ओवैसी यांनी म्हटलंय.
मैं asaduddin owaisi, जिसे लोकसभा का रुकन मुंतखब किया गया है, अल्लाह के नाम से हल्फ उठाता हूँ कि मैं भारत के आईन पर जो कानून के बमुजब तय पाया है एतक़ाद रखूँगा, उसका वफ़ादार रहूँगा। मैं भारत के इक़्तिदार आला और सालमियत को बरकरार रखूँगा और जिस ओहदे को मैं संभालने वाला हूँ इसके फ़राइज़ और वफ़ादारी से अंजाम दूँगा। जय भीम, जय मीम, जय तेलंगाना, जय फ़लस्तीन, तकबीर, अल्लाहु अकबर।
Apology from you and also clamor to unseat you. There are also,
Let them do whatever they want. I also a little bit of constitution. These empty threats will not work on me.
अशा अतिरेक्यांचा जय जयकार कोण अगर करत असेल तर तो दोन पायावर कसा बाहेर येतो याबद्दल भारतीय नागरिकांनी विचार करायला पाहिजे. हाच प्रकार पाकिस्तानमध्ये झाला असता, चीनमध्ये झाला असता तर तिकडच्या संसदेने त्याला जिवंत पण ठेवला नसता, नागरिकांनी त्याला ठेचून मारला असता. ओवैसीला सांगतो, तुझ्यामध्ये खरंच हिंमत असेल ना, भर चौकात ये, तुला काय भारतीयांची आणि हिंदू राष्ट्राची काय ताकद आहे हे आम्ही दाखवायला तयार आहे. अशा ओवैसीची जीभ छाटून खरं म्हणजे भर चौकात त्याला उभं करायला पाहिजे. आणि हे कोण अगर छाटणार असेल तर त्यांनी माझ्याकडे यावं आणि पारितोषिक घेऊन जावं.
पॅलेस्टाईनचा उल्लेख करणं हा गुन्हा आहे का? पॅलेस्टाईनच्या बाबतीत सरकारचं धोरण काय आपल्या भारत सरकारचं ते आधी स्पष्ट करावं. पॅलेस्टाईन हा एक देश आहे. पॅलेस्टाईनमध्ये मानवतेचा संहार होताना आम्ही पाहतोय. मी त्यांच्या कृतीचं समर्थन करत नाही कोणाच्याही, आणि अशा प्रकारचा मानवी संहार होऊ नये ही नरेंद्र मोदींचीही भूमिका आहे. जगभरातून पॅलेस्टाईनमधल्या नरसंहारावरती चिंता व्यक्त करण्यात आली आहे, हे आपण मान्य केलं पाहिजे. त्याच्यामुळे जर काही ओवैसींकडून चूक झाली असेल तर मग सरकारने कारवाई करावी ना.